Raigad जिल्ह्यात सध्या राजकीय वातावरण तापलेले असतानाच आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट यामध्ये एकमत होत नसल्यामुळे आगामी काळात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांच्या विरुद्ध धैर्यशील पाटील यांच्यात शाब्दिक वाद रंगताना दिसत आहे. एकाच NDA पक्षात सामील असलेले दोन्ही नेते हे आता लोकसभेच्या उमेदवारीवर ठाम असल्यामुळे या संदर्भात सुनील तटकरे यांनी श्रीवर्धन या ठिकाणी पत्रकार परिषद घेत या संदर्भात खुलासा केला आहे.
बॅनर लावलेले आहेत, नवाब मलिकांनी बॅनर लावलेले आहेत आणि चव्हाणांनी असं सांगितलं आहे की आमचा अंतर्गत विषय आहे, भाजपने याच्यामध्ये पडू नये. प्रदेश अध्यक्ष म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
तुम्ही सांगितले काय
सिद्दीकींचा आज प्रवेश आहे.
आहे ना, दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आणि विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलेले बाबा सिद्दीकी हे आज संध्याकाळी 6 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल आणि मी प्रदेशाध्यक्ष नात्याने यांचा जाहीर पक्षप्रवेश सोहळा मुंबईला त्या ठिकाणी होणार आहे. त्यावेळेला मुंबईतील त्यांचे असंख्य सहकारी आणि MAHARASHTRA मध्ये सुद्धा गेले 25-30 वर्ष बाबा सिद्दीकी यांनी काम केल्यामुळे MAHARASHTRA तल्या वेगवेगळ्या भागातील त्यांचे सहकारी यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश आहे. हा प्रवेश आमच्या सर्वांच्या जवळ चर्चा करून कुठल्याही पद्धतीची अपेक्षा न ठेवता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये MAHARASHTRA ला आणि संबंध गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून योग्य पद्धतीने वाटचाल करेल या विश्वासाने बाबा सिद्दीकी यांचा प्रवेश त्या ठिकाणी आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
प्रश्न असा आहे की नवाब मलिक यांनी त्या ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, त्यामुळे नवाब मलिकांच्या प्रवेशाबाबतीत राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
एक असं आहे की नवाब मलिक 2019 सालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यावेळेला निवडून आले. त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये त्यांच्या संदर्भातलं जे घडलं त्यानंतर आज ते मेडिकल हेल्थ ग्राउंडवरती सर्वोच्च न्यायालयाने त्यांना जामीन त्या ठिकाणी दिलेला आहे. ते आमचे दीर्घकाळाचे सहकारी त्या ठिकाणी राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची काळजी हा एक महत्त्वाचा भाग आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या बेल जो त्यांना मिळालेला जामीन जो मिळालेला आहे तो हेल्थ ग्राउंडवरती मिळालेला असल्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रकृतीची ते काळजी घेत आहेत.
उद्धव ठाकरे यांनी आता पत्रकार परिषद घेतली आणि अभिषेक घोसाळकरांच्या मुद्द्यावरती ते म्हटले की हे सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे.
एक असं आहे की अभिषेक घोसाळकर यांची जी हत्या झाली ती घृणास्पद आहे, निंदनीय आहे.
या संदर्भामध्ये राज्य सरकारने, गृह विभागाने कठोर पावलं उचलली पाहिजेत. स्पेशल त्याच्यासाठी विशेष तपास यंत्रणा लावली पाहिजे. त्याच्यातलं सत्य काय ते नक्कीच जनतेच्या समोर आणलं गेलं पाहिजे. काही घटना गेल्या काही दिवसामध्ये MAHARASHTRA मध्ये घडल्या हे नक्की त्या ठिकाणी आहे. त्याचं समर्थन महायुतीमध्ये कोणी करत नाही. शेवटी देशामध्ये लोकशाही व्यवस्था आणि विशेष करून लोकशाहीचा चौथा स्तंभ किंवा प्रत्येकाचा जो मूलभूत अधिकार आहे या संदर्भामध्ये आमची भूमिका स्पष्ट त्या ठिकाणी आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून मी नक्की माहिती घेईन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एखादा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता जो आज अधिकृत पक्षाचं काम करतोय असं त्याचं नाव आढळल्यास त्याच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल.
शिवजयंती तोंडावरती येते आणि अशा पार्श्वभूमीवरती सिंहगडावरती आता पोलिसांनाच दारूच्या बाटल्या भेटलेल्या आहेत. सरकारने काय पावलं उचलायला पाहिजे?
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक गडकोट किल्ल्यावरती खरं तर शिवभक्त नागरिक प्रचंड प्रमाणावरती त्या ठिकाणी जात असतात. जाणाऱ्या शिवभक्त नागरिकांनासुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे की त्या ठिकाणचं पावित्र्य हे जतन केलं गेलंच पाहिजे आणि अशा पद्धतीचं जर काही दुर्दैवाने घडलं असेल तर त्याची चौकशी करून अशा पद्धतीच्या विकृत मनोवृत्तीला ताबडतोब त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे असं अध्यक्ष म्हणून माझी राज्य सरकारला विनंती आहे.
Raigad मध्ये लोकसभेच्या दाव्यासाठी दावा भाजपाने केलेला आहे. तालुका मेळाव्यांमध्ये आक्रमकपणे भूमिका घेतली जाते आणि विशेष करून विद्यमान खासदारांना टार्गेट केलं जातं. यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
मी काल मुंबईमध्ये पत्रकारांना या संदर्भामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या विकसित राष्ट्रांच्यामध्ये भारत त्या ठिकाणी स्थान मिळवत असताना देशभरामध्ये NDA मजबूत करण्याचं काम अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली संबंध देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी घडत आहे. MAHARASHTRA मध्ये विशेषतः अमितभाई शाह आणि देवेंद्रजी त्यांच्या साथीने त्यांनी जे काही नवीन राजकीय समीकरण MAHARASHTRA मध्ये केलं, ज्याच्यातून दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरकारमध्ये सहभागी झाला, NDAमध्ये सहभागी झाला आणि त्या माध्यमातून एक वेगळं वातावरण राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. कदाचित Raigad जिल्ह्यातल्या मोजक्या काही सहकाऱ्यांना अमितभाई किंवा देवेंद्रजींनी घेतलेल्या भूमिकेच्याबद्दल त्यांचा काही विरोध असेल, मला माहीत नाही, तर त्या बाबतीमध्ये योग्य ती भूमिका भारतीय जनता पक्षाचं शीर्षस्थ नेतृत्व त्या ठिकाणी घेईल. आणि एक बाब नक्की आहे, मी कालही सांगितलं आणि आजही दुरुक्ती करतो की 2014च्या पूर्वीचं भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती त्यांच्या पद्धतीने नक्कीच होतीच, परंतु अमितभाईंनी राष्ट्रीय अध्यक्षपद भारतीय जनता पक्षाचं स्वीकारल्याच्या नंतर एक वेगळी शिस्त भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. महायुतीच्या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून जागा वाटपाचा निर्णय त्या ठिकाणी होतो आहे. अशा वेळेला अमितभाई आणि देवेंद्रजी यांच्या भूमिकेला छेद देणार जे काही मोजकी माणसं असतील त्याच्या संदर्भामध्ये त्यांचा पक्ष त्या बाबतीतला योग्य ती भूमिका घेईल.
भाजप काल तुमच्या मतदारसंघात किंवा तुमच्या बालेकिल्ल्यात आली होती आणि बालेकिल्ल्यात इतर ठिकाणी सभा घेतल्या, मात्र बालेकिल्ल्यात आल्यानंतर मोर्चा म्हणजे मोठं रॅली काढली गेली. तुम्ही याकडे कसं बघताय? तुम्हाला चॅलेंज केलं जातंय का?
नाही, मी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतो आहे. आम्ही आज सबंध राज्यात देशभरामध्ये एकत्रितपणाचं काम करायचं ठरवलेलं आहे आणि ज्यांना जे काय करायचं असेल ते करायला मुभा आहे लोकशाहीमध्ये. मला त्याच्यामध्ये हे असण्याचं काही कारण नाही. ज्या ज्या ठिकाणी जो जो पक्ष आहे त्या त्या पक्षाचं स्थान हे अधोरेखितच असतं. त्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. पण महायुती म्हणून काम करत असताना जी काय चाकोरी आदरणीय अमितभाई शाह यांनी जी काय चाक घालून दिलेली आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आहेत, हे या संदर्भातलं का असेल ते भूमिका पाहतील. मला त्या विषयाशी फारशी चिंता नाही.
साहेब, आपण म्हटलात की माझे जिल्ह्याचे पदाधिकारी लोकल पातळीवरती जे आहे ते उत्तर देतील. मुद्दा असा आहे की सुनील तटकरे यांना टार्गेट करताना भारतीय जनता पक्षाच्या राज्य उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष हा चेहरा त्या व्यासपीठावरती असतो आणि त्यांच्याकडून टार्गेट आपण होत आहे.
मला कोणी किती टार्गेट केलं तर या जिल्ह्यातलं माझं स्थान हे अबाधित आहे. त्यामुळे कोण काय बोलतंय त्याच्याबद्दलचं मी आपल्याला मागासपासून वारंवार उत्तरं दिलेत. यापेक्षा या विषयाचं गांभीर्य मला काय वाटत नाही, कारण मी महायुतीचा एक महत्त्वाचा प्रमुख आहे. राज्यामध्ये महायुतीचे प्रमुख 3, माननीय मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष भाजप, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. कारण निवडणूक आयोगाने तर आमच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केले आणि शिवसेनेचे कोण नेते ते एकनाथराव शिंदे सांगतील ते, तर त्या 6 जणांपैकी मी एक आहे. तर कोण काय बोलतंय माझ्यासाठी फार महत्त्वाचं नाही. माझ्यासाठी 45+ हे महत्त्वाचं आहे, ते ठेवून आम्ही काम करणार.